थकीत मालमत्ता कर व पाणीपट्टी वसूल करण्यासाठी महानगरपालिकेने विशेष मोहीम हाती घेतली आहे. बड्या थकीतबाकीदारांना मालमत्ता जप्त करण्याच्या नोटीस बजावण्यात आल्या होत्या. त्यात दिलेल्या एकवीस दिवसांची मुदत संपल्याने सोमवारपासून संबंधित मालमत्तेसमोर ढोल वाजवून मालमत्ता जप्त करण्यात येणार असल्याची कारवाई यावेळी करणार आहे.
महापालिकेने तीनशे पन्नास कोटी रुपयांची मालमत्ता करवसुलीचे उद्दिष्ट ठेवले. त्यानुसार आतापर्यंत शंभर कोटीचा आकडा पार केला. उर्वरित काळात जास्तीत जास्त वसुली करण्यासाठी प्रशासक जी. श्रीकांत यांच्या आदेशानुसार थकबाकीदारांच्या मालमत्ता जप्त करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार यादी तयार करून नोटीस बजावण्यात आल्या. मात्र थकबाकीदारांचा प्रतिसाद देत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे त्यांना शेवटची जप्तीची नोटीस देऊन एकवीस दिवसात कर भरण्याची मुदत देण्यात आली होती. त्यालाही थकबाकीदारांनी केसरी टोपली दाखवली आहे. त्यामुळे संबंधितांची मालमत्ता जप्त करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला असल्याचे उपायुक्त तथा मुख्य करनिर्धारक व संकल्प अर्पणा थेटे यांनी यावेळी सांगितले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.